नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 3 दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक 5 वेळेचे वाचन व्यवसाय. प्रश्न पहिला, 80 मिनिटे बरोबर टिंबटिंब. विद्यार्थी मित्रांनो, 1 तास बरोबर 60 मिनिटे. मग आपल्याला दिलंय 80 मिनिटे. मग मित्रांनो 80 मिनिटातनं आपण 60 मिनिट जर वजा केले म्हणजे 1 तास जर आपण वजा केला तर खाली किती मिनिट शिल्लक राहतील, तर या ठिकाणी 20 मिनिट आणि हे 60 मिनिट म्हणजे 1 तास आणि 20 मिनिटे म्हणजे 80 मिनिटे म्हणजे 1 तास 20 मिनिटे. बघा 80 मिनिटातनं 60 मिनिट म्हणजे 1 तास आपण वजा केला, खाली शिल्लक राहिले 20 मिनिटे म्हणजे 1 तास 20 मिनिटे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 तास 20 मिनिटे. प्रश्न नंबर 2, घड्याळात तास काटा 12वर व मिनिट काटा 12वर असताना टिंबटिंब वाजले. विद्यार्थी मित्रांनो, तास काटा आणि मिनिट काटा दोन्हीही काटे जर 12वर असतील तर 12 वाजतात. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 12. प्रश्न नंबर 3, 5:15 वाजता मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. विद्यार्थी मित्रांनो 5:15 वाजले म्हणजे 5 वाजून 15 मिनिट झाले. मग आता मिनिट काटा असतो मोठा, तास काटा असतो लहान. मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. मित्रांनो 5 वाजून 15 मिनिटांनी मिनिट काटा 3वर असतो. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3. प्रश्न नंबर 4, 8:15 वाजता तास काटा टिंबटिंबच्या पुढे असेल. मित्रांनो 8:15 वाजले म्हणजे 8 वाजून 15 मिनिटे झाले, म्हणजे तास काटा हा 8च्या पुढे असेल. 8च्या पुढे तो 9कडे जाणार, नंतर 10, 11, 12 या पद्धतीनं मित्रांनो तास काटा फिरणार आहे. मग 8 वाजल्यानंतर पुढे 15 मिनिट झाले म्हणजे 8:15 वाजल्यानंतर तास काटा हा 8च्या पुढे असेल. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8. प्रश्न नंबर 5, 10:30 वाजता तास काटा टिंबटिंब व टिंबटिंबच्या मध्ये असेल. विद्यार्थी मित्रांनो 10:30 वाजले. बघा आता तास काटा 10 आणि 11च्या मध्ये आहे आणि मिनिट काटा 6वर आहे, म्हणजे तास काटा 10 व 11च्या मध्ये असेल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10 व 11.
प्रश्न नंबर 6, तास काटा 4 व 5च्या मध्ये व मिनिट काटा 6वर आहे तर टिंबटिंब वाजले. विद्यार्थी मित्रांनो, तास काटा म्हणजे लहान काटा 4 आणि 5च्या मध्ये आहे आणि मिनिट काटा 6वर आहे, तर मित्रांनो या ठिकाणी 4 आणि 5च्या मध्ये म्हणजे 4 वाजून गेलेले आहेत आणि मिनिट काटा जर 6वर असेल तर 30 मिनिट होतात, म्हणजे 4 वाजून 30 मिनिट म्हणजे 4:30 वाजले. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4:30. प्रश्न नंबर 7, 8:45 वाजता तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान व मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. मित्रांनो 8:45 वाजले म्हणजे थोडक्यात 9 वाजायला 15 मिनिट बाकी आहेत, म्हणजे 8 वाजून 45 मिनिट. आता 8 वाजून दिलेल्या घड्याळात आपल्याला 8 वाजून 45 मिनिटे झालेले दिसतात, 8:45 वाजलेले दिसतात. मग आता तास काटा आहे 8 आणि 9च्या मध्ये. बघा तास काटा 8 आणि 9च्या मध्ये दिसतोय, म्हणजे लहान काटा 8 9च्या मध्ये आणि मिनिट काटा आहे मित्रांनो 9वर. 8:45, 45 मिनिट झाल्यानंतर मिनिट काटा हा 9वर असतो, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो तास काटा 8 व 9च्या मध्ये आणि मिनिट काटा 9वर. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 8 ते 10 साठी सूचना. खालील पर्यायात घड्याळ व त्याची वेळ दर्शवली आहे, त्यातून अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. मित्रांनो 4 पर्याय आहेत, 4 पर्यायामध्ये आपल्याला अयोग्य वेळ या ठिकाणी दर्शवायची आहे. पहिल्या घड्याळामध्ये 12:30 वाजले मित्रांनो, बरोबर आहे, 12 आणि 1च्या मध्ये आहे तास काटा आणि 6वर आहे मिनिट काटा, म्हणजे 12:30 वाजले बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे 3:15, 3 वाजून 15 मिनिटे. पर्याय क्रमांक 2 मध्ये सुद्धा 3:15 बरोबर वाजलेले आहेत. पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे 4:45. मित्रांनो 4:45 म्हणजे 4 वाजून 45 मिनिटे, पण आता या ठिकाणी आपल्याला 5 वाजून 45 मिनिटे म्हणजे 5:45 वाजलेले दिसतात, म्हणजे पर्याय क्रमांक 3 ही अयोग्य जोडी आहे आणि मित्रांनो तेच आहे आपलं आठव्या प्रश्नाचं उत्तर. पर्याय क्रमांक 4 आहे 1:15, 1 वाजून 15 मिनिटे चौथ्या घड्याळात बरोबर जोडी आहे, चुकीची अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक 3. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 9, मित्रांनो आपल्याला या प्रश्नामध्ये सुद्धा अयोग्य वेळ जी आहे ती या ठिकाणी अयोग्य पर्याय या ठिकाणी आपल्याला दाखवायचा आहे. आता पर्याय क्रमांक 1 आहे 8 वाजून 20 मिनिटे. मित्रांनो तास काटा 8 आणि 9च्या मध्ये आहे, मिनिट काटा 4वर आहे, म्हणजे 8 वाजून 20 मिनिटे बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आहे 9 वाजून 35 मिनिटे. मित्रांनो या ठिकाणी 9 वाजून 35 मिनिटे लिहिलेले नाही आहेत, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये 8 वाजून या ठिकाणी 7 वाजून मित्रांनो 45 मिनिटे झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे मित्रांनो नवव्या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक 2 जो आहे ही अयोग्य जोडी आहे, चुकीची जोडी आहे, हे आहे आपलं उत्तर. पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे 6 वाजून 45 मिनिटे. पर्याय क्रमांक 3 मध्ये 6 वाजून 45 मिनिटे बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये 10 वाजून 10 मिनिटे. बघा तास काटा 10वर आहे, मिनिट काटा 2वर आहे, म्हणजे 10 वाजून 10 मिनिटे बरोबर झालेली वेळ आहे. पर्याय क्रमांक 2 जो आहे मित्रांनो यामध्ये अयोग्य वेळ दर्शविलेली आहे. हे आहे आपलं नवव्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10. मित्रांनो 10व्या प्रश्नामध्ये आपल्याला अयोग्य म्हणजे चुकीची जोडी ओळखायची आहे. आता पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे 2:15, मित्रांनो बरोबर आहे 2 वाजून 15 मिनिटे, पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आहे 7:45, मित्रांनो 7 वाजून 45 मिनिटे ज्याला आपण 7:45 म्हणतो, पर्याय क्रमांक 2 सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 9:15, 9 वाजून 15 मिनिटे, पर्याय क्रमांक 3 सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 2:30. मित्रांनो या घड्याळामध्ये आपल्याला 3:30 वाजलेले दिसत आहेत. तास काटा 3 आणि 4च्या मध्ये आहे आणि मिनिट काटा 6वर आहे, म्हणजे 3:30 वाजलेले आहेत. खाली आपल्याला दिले 2:30 वाजले, म्हणजे ही जोडी मित्रांनो चुकीची आहे, हा चुकीचा पर्याय आहे. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो हे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 11, खालीलपैकी कोणत्या घड्याळात 5 वाजले आहेत? विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक अ मध्ये 7 वाजलेले आहेत, हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये म्हणजे ब मध्ये 8 वाजून 25 मिनिटे झालेली आहेत, ब पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक क आहे 2 वाजून 30 मिनिटे म्हणजे 2:30 वाजलेले आहेत, हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक ड, मित्रांनो पर्याय क्रमांक ड मध्ये घड्याळात 5 वाजलेले आहेत, हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ड योग्य. प्रश्न नंबर 12, खालीलपैकी कोणत्या घड्याळाच्या तास व मिनिट काट्यांमध्ये काटकोन तयार होणार नाही? विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक अ आहे 10 वाजता. बघा या ठिकाणी 10 वाजलेले आहेत. मित्रांनो या ठिकाणी लघुकोन झालेला आहे, 90 अंशापेक्षा कमी मापाचा कोन झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी काटकोन तयार झालेला नाही. पर्याय क्रमांक ब आहे 3 वाजले. मित्रांनो 3 वाजले म्हणजे या ठिकाणी काटकोन तयार झाला, 90 अंशाचा कोन तयार झाला. पर्याय क्रमांक क आहे 6 वाजता. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला 90 आणि 90 म्हणजे 180 अंश मापाचा या ठिकाणी कोन तयार झालेला या ठिकाणी दिसतोय. हे सुद्धा आपलं मित्रांनो उत्तर आहे, कारण की यामध्ये काटकोन तयार झालेला नाही आहे. पर्याय क्रमांक ड आहे 9 वाजता. मित्रांनो 9 वाजता 9 आणि 12 म्हणजे या ठिकाणी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये आपल्याला काटकोन तयार झालेला दिसतोय. हा पर्याय चुकीचा आहे. मित्रांनो काटकोन तयार झालेला नाही असे दोन पर्याय आहेत, पर्याय क्रमांक अ आणि पर्याय क्रमांक क. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर 13, 150 मिनिटे बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो 1 तास बरोबर 60 मिनिटे. मग आता आपण 1 तास म्हणजे 60 मिनिटे अधिक 60 मिनिटे म्हणजे या ठिकाणी 1 तास झाला, हा झाला 1 तास, झाले 2 तास आणि त्यामध्ये आणखीन मित्रांनो 60 आणि 60 झाले 120 अधिक त्यामध्ये आणखी 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास आपण जर मिळवला तर या ठिकाणी एकूण मित्रांनो तास होणार 1 आणि 1 2 तास आणि अर्धा तास म्हणजे 2.5 तास आणि मिनिटे होणार 60 आणि 60 120, 130, 140 आणि 150. मित्रांनो 0 0 0 आणि 6 दुणे 12, 13, 14, 15, 150 मिनिटे. यालाच आपण मित्रांनो 2 तास आणि 30 मिनिटे असं सुद्धा या ठिकाणी म्हणतो. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 2.5 तास हा पर्याय बरोबर आहे, 2 तास 30 मिनिटे हा पर्यायसुद्धा बरोबर आहे. म्हणजे अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर 14, खालीलपैकी तास व मिनिटे यांची बरोबर जोडी कोणती? मित्रांनो बरोबर जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक अ आहे 4 तास बरोबर 400 मिनिटे. मित्रांनो 1 तास बरोबर 60 मिनिटे, मग 60 गुणिले आपण करणार 4, मग 4 0 0 आणि 6 चौक 24, 240 मिनिटे. मित्रांनो 4 तास म्हणजे 240 मिनिटे होतात. आपल्याला 400 मिनिटे या ठिकाणी दिले म्हणजे अ पर्याय आहे चूक. ब पर्याय आहे 2.75 तास. मित्रांनो 2.75 तास म्हणजे 3 तासाला पाव भाग कमी, 3 तासाला या ठिकाणी पाव तास कमी, म्हणजे आता पर्याय क्रमांक मित्रांनो ब. आता 2 तास आणि 45 मिनिटे, 2.75 तास म्हणजे 2 तास 45 मिनिटे, 2 तास म्हणजे 6 गुणिले 2, 6 दुणे 12 म्हणजे 120 मिनिटे.
आणि त्यामध्ये आपण मिळवणार 45 मिनिटे. मग 5, 4 आणि 2 6 आणि या ठिकाणी 1, 165 मिनिटे. मित्रांनो, हे बरोबर आहे. 2.75 तास म्हणजे 165 मिनिटे, पर्याय क्रमांक ब आहे बरोबर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क. पर्याय क्रमांक क दिलाय आपल्याला सव्वा तास. सव्वा तास म्हणजे 125 मिनिटे. मित्रांनो चूक, सव्वा तास म्हणजे 1 तास अधिक 15 मिनिटे, कारण की पाव तास म्हणजे 15 मिनिटे, म्हणजे 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि त्यामध्ये जर आपण मित्रांनो 15 मिनिटे मिळवले तर या ठिकाणी किती होणार, 5, 6 आणि 1 7, 75 मिनिटे होतात. सव्वा तास म्हणजे 75 मिनिटे, आपल्याला दिले 125 मिनिटे, पर्याय क्रमांक क आहे चूक. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड, 3.5 तास बरोबर 210 मिनिटे. मित्रांनो पर्याय क्रमांक आहे ड. आता 3.5 तास, 3 तास म्हणजे काय, 3 गुणिले 60, कारण की एका तासामध्ये असतात 60 मिनिटे, 3 0 0 आणि 6 त्रिक 18, 180 मिनिटे आणि अर्ध्या तासामध्ये असतात 3 तास अधिक अर्धा तास, मग अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे, या ठिकाणी 0 8 9 10 11, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 210 मिनिटे. मित्रांनो 210 मिनिटे हा पर्यायसुद्धा आहे बरोबर. ब आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत, दोन जोड्या बरोबर आहेत. म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर 15, खालीलपैकी कोणत्या वेळी घड्याळाच्या तास व मिनिट काट्यांमध्ये विशाल कोन तयार होईल? विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक अ आहे 12 वाजता. मित्रांनो 12 वाजता कोणताच कोन तयार होणार नाही, यामध्ये विशाल कोन तयार होणार नाही, म्हणून हा पर्याय आहे चूक. पर्याय क्रमांक ब आहे 8 वाजता. मित्रांनो 8 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये विशाल कोन तयार झालेला आहे. विशाल कोन म्हणजे 90 अंश मापापेक्षा जास्त, 90 अंशापेक्षा मापाचा जो कोन असतो त्याला आपण विशाल कोन म्हणतो. मग या ठिकाणी विशाल कोन तयार झालेला आहे, ब पर्याय आहे बरोबर. पर्याय क्रमांक क आहे 5 वाजता. मित्रांनो 5 वाजता सुद्धा तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये 90 अंशापेक्षा जास्त मापाचा म्हणजे विशाल कोन तयार झालेला आहे. पर्याय क्रमांक क सुद्धा आहे बरोबर. पर्याय क्रमांक ड आहे 2 वाजता. मित्रांनो 2 वाजता या ठिकाणी 90 अंशापेक्षा कमी मापाचा कोन तयार झालेला आहे, म्हणजे लघु कोन तयार झालेला आहे, म्हणून ड पर्याय आहे चूक. मित्रांनो ब आणि क असे दोन पर्याय बरोबर आहेत. ब आणि क या दोन पर्यायामध्ये विशाल कोन तयार झालेला आहे, म्हणून 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि क योग्य. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वेळेचे वाचन हा टॉपिक यावरील व्यवसाय आपण बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.